नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्रीमध्ये अष्टमी व नवमीला केल्या जाणाऱ्या प्रसादाच्या थाळीची रेसिपी बघणार आहोत. या थाळीतील सगळे पदार्थ अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. शिवाय कांदा लसूण विरहित हे पदार्थ आहेत. लगेचच आपण थाळी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे चणे घ्यायचे आहे. तर हे काळे चणे एक वाटी मी रात्रभर भिजवून घेतलेले आहे. आता याला कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहे. सोबतच 1.5 वाटी इथे चणे शिजण्यासाठी पाणी टाकून घेतलं. एक तेजपान टाकलेलं आहे आणि एक टोमॅटो असं दोन भागामध्ये चिरून यामध्येच टाकून घेतलं. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या मीडियम गॅसवरती. चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण शिरा बनवून घेऊया. शिऱ्यासाठी सुरुवातीला इथे पाणी ठेवून घेते आहे. तर एक वाटीचा शिरा आपण बनवणार आहे, त्यासाठी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. एक वाटीच साखर घ्यायची आहे. साखर मी इथेच पाण्यामध्ये टाकून घेते आणि 10 ते 12 केशरच्या काड्या इथे टाकून घेतलेल्या आहे. यांनी चव आणि रंग शिऱ्याला छान येईल. आता हे दुसऱ्या गॅसवरती आपण उकळवण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. तर एक वाटीच तूप इथे घेतलेलं आहे एक वाटी रव्यासाठी. आता काही ड्रायफ्रुट्स इथे घेतलेले आहे, काजू, बदाम आणि पिस्ते. हे तुपावरती थोडेसे परतून घ्यायचे. याचा रंग खूप जास्त बदलवायचा नाहीये. थोडेसे परतून झाले की लगेचच रवा यामध्ये टाकायचा आहे. आणि आता अगदी कमी गॅसवरती छान लालसर रंगावरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बाजूला साखर टाकून जे पाणी आपण ठेवलेलं आहे ते फक्त पाणी उकळवून घ्यायचं आहे साखर विरघळेपर्यंत. याचा पाक वगैरे तयार करायचा नाहीये. तोपर्यंत रवा सुद्धा छान लालसर रंगावरती भाजून घेऊया. तर अगदी 5 मिनिटं रवा भाजण्यासाठी लागू शकतात. बघा पाणी उकळलेलं आहे, साखर विरघळलेली आहे, गॅस मी बंद करून घेतला. तोपर्यंत इथे रवा सुद्धा छान लालसर रंगावरती भाजून झालेला आहे. आता लगेचच हे पाणी आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं पाण्यामध्ये साखर विरघळून घेतली, गरम करून घेतली की शिऱ्याला चव छान येते. या पद्धतीने तुम्ही एकदा हा शिरा नक्की बनवून बघा. सगळं जे साखरेचं पाणी आहे ते यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. रव्यामध्ये पाणी टाकताना हळूहळू टाकायचं, कारण रवा जो आहे तो कढईच्या बाहेर उडू शकतो. अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेतली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनिटं याला छान शिजवून घ्यायचं आहे. इथे पाणी थोडंसं याचं आटवून घ्यायचं आहे. आता बघा पहिलेपेक्षा हा शिरा थोडासा घट्ट आलेला आहे. आता गॅस अगदीच कमी करायचा आणि कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिटं यावरती झाकण ठेवून एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा 2-3 मिनिटं झालेले आहे. अगदी मौसूद आपला शिरा तयार झालेला आहे. शिऱ्याचा रंग बघू शकता, अगदी छान आला आहे. शिऱ्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात आलं असेल. एक वाटी तूप घेतलेला आहे, एक वाटी रवा, एक वाटीत साखर घेतली आहे आणि 3 वाट्या पाणी घेतलं होतं. गॅस बंद करून शिरा बाजूला ठेवून देऊया. आता पुऱ्यांचं पीठ आपण भिजवतो आहे. तर 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून रवा घेतला. रव्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या अजिबात तेलकट होणार नाही. चवीनुसार मीठ टाकलं आणि 1 चमचा पिठी साखर टाकली आहे. साखरेमुळे पुऱ्यांना रंग छान येतो. आता थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचं पुऱ्यांचं पीठ असायला हवं, म्हणजे पुऱ्या अजिबात तेलकट होणार नाही. पीठ भिजवून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून पीठ मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. एवढ्या वेळामध्ये चणे छान शिजलेले आहे, इथे बघू शकता. आता हे जे टोमॅटो आपण यामध्ये ठेवले होते ते काढून घेऊया. आता टोमॅटोची सालं काढून घ्यायची आणि टोमॅटो थोडेसे मॅश करून घ्यायचे. आता जे तेजपान आहे त्याचं काम झालेलं आहे, ते बाहेर काढून घेऊया. चणे तुम्हाला दाखवते बघा, अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. लगेचच आपण ही चण्याची भाजी बनवून घेऊया. 3 ते 4 टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. पाव चमचा जिरा आणि पाव चमचा मोहरी टाकून घेतली. अगदी 2 चिमूट हिंग टाकलेला आहे. जे टोमॅटो आपण बाहेर काढलं होतं त्याला थोडंसं मॅश करून घेतलं, ते टोमॅटो इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला टोमॅटो टाकायचं नसेल तर अगदी अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये वापरू शकता. आता सुके मसाले टाकायचे आहे. 1 चमचा लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा छोले मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच जे चणे आपण शिजवून ठेवले होते ते यामध्ये टाकायचं आहे. कांदा लसूण विरहित ही चण्याची भाजी आज आपण बनवलेली आहे, त्यामुळे खूप जास्त मसाल्यांचा सुद्धा यामध्ये वापर केलेला नाहीये. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हे चणे शिजवून घ्यायचे आहे. आता चणे शिजलेले आहे, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. मी इथे चण्याला खूप जास्त ग्रेव्ही बनवली नाहीये, तुम्हाला जर बनवायची असेल तर थोडंसं पाणीसुद्धा इथे टाकू शकता. चणे आपले तयार झालेले आहे, गॅस बंद करून घेतला. चला आता लगेचच साधा सोपा मसाले भात बनवून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये 3-4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी टाकली, 1 तेजपान, 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली आणि अगदी छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर यामध्ये आलं आणि मिरचीची पेस्ट टाकून घेतली. 2 मिरच्या आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. हे थोडंसं इथे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. अगदी पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलं. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये भाज्या टाकायच्या आहे. मी इथे फुलगोबी, गाजर, वाटाणे आणि बटाटा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या यामध्ये टाकू शकता. 1 कपच भाज्या इथे घेतलेल्या आहे. व्यवस्थित परतून घ्यायच्या मसाल्यामध्ये या भाज्या आणि त्यानंतर यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. तर 1 वाटी तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि हे तांदूळ इथे टाकून घेतलेले आहे. भिजत वगैरे ठेवले नाहीये तांदूळ. आता हे तांदूळ सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर इथे पाणी टाकायचं आहे. 1 वाटी तांदूळ घेतले होते, तांदूळ खूप जुने आहे त्यामुळे 2 वाट्या पाणी टाकून घेतलं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून कुकरच्या मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कन्यापूजनासाठी ही थाळी आज आपण बनवतो आहे, त्यामुळे कुठलेच पदार्थ खूप जास्त तिखट व मसालेदार बनवलेले नाहीये, अगदी फिके बनवले. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर थंड होतो आहे तोपर्यंत आपण पुऱ्या बनवून घेऊया. थोडंसं तेल टाकून पुरीचं जे पीठ होतं ते मळून घेतलं. यातला छोटासा एक गोळा घेतलेला आहे. आता पुरी लाटून घ्यायची. तर मीडियम आकाराची पुरी मी इथे बनवत आहे.
पुऱ्या ज्या आहेत त्या सर्वांनाच जमतात, पण आपण थाळीमध्ये सगळे पदार्थ ठेवतो आहे, त्यामुळे इथे पुऱ्यासुद्धा मी बनवून दाखवते आहे. बघा, मीडियम आकाराची पुरी इथे मी लाटून घेतली. आता लगेचच पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्यांसाठी तेल कडकडीतच गरम असायला हवं. पुरी तेलामध्ये टाकून घ्यायची. झाराच्या साह्याने असा दाब देत पुरी जी आहे ती छान फुलवून घ्यायची आणि पलटवून दुसऱ्या बाजूने सुद्धा लालसर रंगावरती पुरी तळून घ्यायची आहे. पुऱ्यांच्या पिठामध्ये आपण साखर वापरली होती, त्यामुळे पुऱ्यांचा रंग इथे बघू शकता अगदी छान आलेला आहे. आता अशाच पद्धतीने इथे पुऱ्या मी तळून घेते. सोबतच लहान मुलींना पापड सुद्धा खायला खूप आवडतात, त्यामुळे थोडेसे पापड सुद्धा इथे मी तळून घेणार आहे. तर पापड इथे तळून झालेले आहे. आता एवढ्या वेळामध्ये भाताचा जो कुकर आहे तो सुद्धा थंड झालेला आहे, तो आपण बघून घेऊया. आता भाताचा रंग बघा अगदी छान आलेला आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. अगदी मोकळा सुटसुटीत आपला भात तयार झालेला आहे. थाळीतील सगळे पदार्थ आपले तयार झालेले आहे. आता लगेचच आपण ताट वाढून घेऊया. आता ताटामध्ये सगळ्यात सुरुवातीला इथे शिरा जो आहे तो ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण चणे बनवले होते ते इथे वाढून घेतलेले आहे. त्यानंतर मसाले भात, सोबतच पुऱ्या ठेवून घेतलेले आहे आणि सगळ्यात शेवटी जे आपण पापड तळून घेतले होते ते इथे ठेवून घेतलेले आहे. आता कन्या पूजनासाठी ही जी थाळी आहे ही अगदी परफेक्ट आहे. काही ठिकाणी मसाले भात वगैरे बनवला जात नाही, पण आमच्याकडे अष्टमी नवमीला नेहमी याच पद्धतीची थाळी बनवली जाते, म्हणून मी याच रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही थाळीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.